सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. माझ्या चॅनलचं नाव आहे Woman in wonderland. तर आज आपण बघणार आहेत लक्षात ठेवण्यासारख्या महत्त्वाच्या आजीबाईच्या टिप्स. आपला महत्त्वाचा वेळ काढून नक्की ऐका. तर नंबर 1 बघूया. गुळाचा पाक बनवताना अगोदरच कढईला तेल किंवा तूप लावून मग पाक केला तर गुळाचा पाक कढईला चिटकत नाही. नंबर 2, जर दुधाच्या मलईमध्ये 1 चमचा साखर घालून मग त्याचे लोणी काढले तर लोणी जास्त निघते. नंबर 3, गुलाबजाम बनवताना अगदी सॉफ्ट व खूप ज्यूसी बनवायचे असतील तर मावा किंवा खवामध्ये थोडे पनीर किंवा छेना मिक्स करून गुलाबजाम बनवा, खूप छान होतात. नंबर 4, रसगुल्ला स्पंजी बनवण्यासाठी रसगुल्ले पाकात टाकल्यावर चांगले फुलले की मग मधोमध 1 ते 2 टीस्पून पाणी टाका, त्यामुळे पाक खूप घट्ट होत नाही व रसगुल्ले छान मऊ स्पंजी होतात. नंबर 5, जर दही चांगले बनले नाही तर एक थाळी घेऊन त्यामध्ये पाणी घ्या व त्यामध्ये दह्याचे भांडे ठेवा. मग 1 तासाने पहा, दही चांगले जमलेले असेल, पण भांडे हलवता कामा नये, ते एकदम स्थिर राहिले पाहिजे. नंबर 6, आंब्याचे लोणचे जास्त दिवस चांगले राहण्यासाठी मधून मधून बरणी उन्हात ठेवा, मग चांगल्या कोरड्या जागेवर ठेवा. जेव्हा आपल्याला लोणचे पाहिजे तेव्हा कोरडा चमचा वापरून लोणचे थोडे काढून घ्या, म्हणजे सारखे सारखे बरणी उघडून काढावे लागणार नाही. नंबर 7, आंब्याचे लोणचे बनवताना थोडासा गूळ घातल्यास लोणच्याची टेस्ट मस्त लागते. नंबर 8, शहाळे फोडायचे असेल तर सर्वात पहिल्यांदा वरतून छिद्र पाडून त्यामधील सर्व पाणी काढून घ्या. मग शहाळे विस्तवावर गरम करायला ठेवा. वरचा कडक भाग लगेच सुटू लागेल. नंबर 9, केळ्याचा घड दोरीला लटकावून ठेवला तर केळी लवकर खराब होत नाहीत, 5-6 दिवस चांगली राहतात. नंबर 10, दुधावरची साय चांगली दाट येण्यासाठी दूध गरम करून थंड झाल्यावर फ्रीजमध्ये ठेवा, त्यामुळे साय छान भाकरीसारखी जाड येते. नंबर 11, फ्रीजमध्ये खूप वास येत असेल तर एका बाउलमध्ये लाकडाचा कोळसा भरून ठेवा, त्यामुळे फ्रीजमधील वास गायब होईल.
नंबर 12. हिरव्या मिरच्यांचे देठ काढून मग हिरव्या मिरच्या फ्रीजमध्ये ठेवल्यास जास्त दिवस चांगल्या राहतात. नंबर 13. आपण बिर्याणीसाठी कांदा तळून घेतो तेव्हा कांद्यामध्ये एक चिमूट साखर घातली तर कांदा लवकर कुरकुरीत होतो. नंबर 14. आपण घरी दुधाचे पनीर बनवतो तेव्हा पनीर काढल्यावर पाणी फेकून देतो, पण ते फेकून न देता कणिक मळताना वापरा, ते खूप पौष्टिक असते. नंबर 15. दहीवडे बनवताना वाटलेल्या उडीद डाळीमध्ये थोडासा रवा मिक्स केल्यास दहीवडे मस्त अगदी नरम बनतात. नंबर 16. टमाटरचा पल्प काढण्यासाठी कुकरमध्ये मीठ व पाण्यात उकळावे, त्यानंतर त्याची साल पटकन काढता येते. याचा उपयोग टमाटर सूप, ग्रेव्ही व ज्यूससाठी करता येतो. नंबर 17. नासलेल्या पोळ्यांना कुकरमध्ये 1-2 शिट्ट्या देऊन उकडून घ्याव्यात व तेलाने तव्यावर कडक भाजून घ्याव्या. अशा पोळ्या रुचकर व नरम लागतात. या खाण्यासाठी आरामात वापरू शकता. नंबर 18. उन्हाळ्यात लिंबू सरबत आरोग्यासाठी फार ऊर्जादायक असते. त्यासाठी लिंबू बाजारातून आणल्यावर ते लवकरच कडक होऊन चवहीन होतात. त्यासाठी लिंबूंना नीट धुवून व नंतर पुसून त्यांना नारळाचे तेल लावल्यास व फ्रीजमध्ये ठेवल्यास ते बरेच दिवस ताजे राहतात. नंबर 19. तांदूळ शिजवताना कुकरमध्ये शिजवावा, त्याने भात नरम होतो. त्यात 1 चमचा लिंबू रस घातल्यास भात मोकळा होतो. नंबर 20. कुरकुरीत पुऱ्या बनवण्यासाठी पुऱ्यांच्या कणकेत 2 चमचे गरम केलेले तेल घाला. नंबर 21. इडलीचा घोळ करताना त्यात काही अर्धकच्चे तांदूळ मिसळावे, याने इडली चांगली नरम येते. नंबर 22. उकडलेली अंडी थंड पाण्यात ठेवल्यास त्याचे सालपट लवकर निघते. नंबर 23. पोळ्यांच्या डब्यात अद्रकाचे 1-2 काप ठेवल्यास पोळ्या नरम राहतात.
नंबर 24, कुरकुरे भजे बनविण्यासाठी बेसनात थोडे मक्याचे पीठ टाकावे. नंबर 25, वडे बनविण्यासाठी बेसन मिसळल्यानंतर ते मिश्रण व्यवस्थित आहे की नाही हे माहीत करण्यासाठी मिश्रणाचे 1-2 थेंब एका कपभर पाण्यात टाकावे. जर ते थेंब तरंगतील तर बेसनाचे मिश्रण योग्य झाले हे समजते. तर या व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला आजीबाईंच्या काही 25 किचन टिप्स शेअर केलेल्या आहेत आणि ज्या नवीन शिकणाऱ्या मुली असतील किंवा ज्या गृहिणी असतील त्यांना हा व्हिडिओ नक्कीच कामात येईल. तर फ्रेंड्स, आशा करते आजची माहिती तुम्हाला आवडली असेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबत नक्की शेअर करा. आणि ज्या कोणी घरी गृहिणी असतील किंवा ज्या नवीन मुली असतील, ज्या स्वयंपाक शिकत असतील, त्यांना स्वयंपाक बनवण्यात अडचणी येत असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. असे व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, त्यासोबतच बेल आयकॉन नक्की प्रेस करा, कारण मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन तुमच्याजवळ आधी पोहोचेल. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. व्हिडिओ बघण्यासाठी तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. तुम्ही आणि तुमचा परिवार सदा आनंदी आणि निरोगी राहो.